गोव्याच्या राजधानी पणजीला स्मार्ट करण्यासाठी 5 वर्षांपासून कोट्यवधी रुपयांची कामं सुरू आहेत. आधीच या कामांमुळं पणजीकर हैराण झालेत. त्यामुळं प्रशासनानं युद्धपातळीवर काही भागातील काम पूर्ण केलंय. अशाच एका भागातील सुंदर पदपथाचं काम 2 महिन्यांपूर्वी पूर्ण करण्यात आलं होतं. पण एका हॉटेलवाल्यानं गॅसची पाईपलाईन बसवण्यासाठी कोणालाही न विचारता हा पदपथ उकरून ठेवला आहे. त्यामुळंच लोकांची डोकेदुखी मात्र सुरू झाली आहे. शहरातील पदपथ बांधताना व्यावसायिकांना पाईपलाईन्स, सांडपाणी व्यवस्था, वीज वाहिन्या, इतर केबल्स घालण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे, जेणेकरून कुठंही खोदकाम करण्याची गरज भासणार नाही. त्यामुळं एखाद्या व्यावसायिकाला काही काम करायचं असल्यास स्मार्ट सिटी प्रशासनाची परवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलं आहे. पण या प्रशासनाला न जुमानता एका हॉटेलवाल्यानं बांधलेला पदपथ उकरून ठेवला आहे. त्यामुळंच अधिकाऱ्यांनी या हॉटेलवाल्याच्या विरोधात पणजी police स्थानकात तक्रार नोंदवली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.